नमस्कार मंडळी, आजकाल आमचा दिवस असा सुरू होतो. बाबूसोबत त्याला छानसं खेळवायचं, थोडंसं बाहेर घेऊन जायचं. बाहेर खेळताना तो लगेच फूल मागतो, आई माझ्या पण कानात लाव ना. थोडंसं इकडे तिकडे पाहून आलो घरी बाबूला घेऊन. नंतर लगेच मी माझ्या कामाला लागले. सगळ्यात आधी किचनमध्ये गेले, गॅस, भांडी सगळं नीट धुतलं. दुसरी भांडी पण घासून ठेवली होती. तेवढ्यात लक्षात आलं पीठ संपलंय. मग डबाही धुतला. तेवढ्यात बाबू परत आला, त्याला थोडंसं घेऊन बसले. बघा ना, बाबू कसा ओट्यावर बसून काहीतरी करत होता. आईसारखं मी पण काम करतो. मग त्याचा खाऊ बनवला थोड्या वेळात. मग मी रेडी झाले आणि बाबू इकडं काहीतरी खेळतोय मस्तपैकी आपलं आपलं हळू. बाहेरून येतेवेळेस आहोंनी मुलांसाठी खाऊ घेऊन आले होते, अळीवाचे लाडू आणि समोसे. मग हे दोघे मस्तपैकी खात होते. नंतर आम्ही बाहेर गेलो. बाहेरून आलो होतो त्यावेळेस पेरू आणला होता. मग मी तो पेरू कापून आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्लो. नंतर आम्ही जेवण केलो. जेवणासाठी आज होती टोमॅटोची चटणी आणि चपाती. मध्येच पार्सल आलं होतं, मग ओपन केलं आणि मस्तपैकी जेवण केलो. चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.